भारत एक दृढनिश्चयी, उद्योगांमध्ये सर्वोच्चपदी वाटचाल करत असलेला देश, तंत्रज्ञानात जागतिक नेतृत्व करण्यास प्रयत्नशील असलेल्या कल्पक आणि मेहनती लोकांचं जन्मस्थान, मानवजातीस आनंदी करण्यासाठी सुमारे प्रत्येक बदल करण्यास धडपडत असलेला देश. आणि भाग्यलक्ष्मी स्टील इंडस्ट्रीज भारताला आणखी मजबूत करण्यासाठी मजबूती आणि मूल्य जोडत आहे. पोलाद, टी एम टी आणि क्यू एस टी बार्सचे उत्पादक Bhagyalakshmi rolling mill private limited महाराष्ट्रातील जालना या औद्योगिक शहरात वसलेला आहे आणि दोन हजार पाच मधील त्याच्या आरंभापासून पारदर्शिता, एकनिष्ठता आणि समर्पणाची मूल्य जोपासत आहे. भाग्यलक्ष्मी स्टील ग्रुपच्या गुणवत्ता आणि विश्वसनीयतेची बांधकाम क्षेत्रात आणि भारतातील राज्य विभाग आणि विदेशात देखील व्यापक स्तरावर प्रशंसा केली जाते. बांधकाम उद्योगासाठी T M T Q S T bars, dowel bars आणि कॉईल स्टीलसह उत्पादनांच्या व्यापक श्रेणीसह ब्रँड पोलाद ग्राहकांना जास्तीत जास्त संतुष्टी देण्यासाठी निरंतर प्रयत्न करीत असते. भाग्यलक्ष्मी रोलिंग मिलची तंत्रज्ञानविषयक श्रेष्ठता नव्या स्क्रॅप यार्डपासूनच सुरू होते. निर्मिती प्रक्रियेतील हा सर्वात महत्त्वाचा दुवा आहे, ज्यात भारतातील अनेक राज्यांमधून विभिन्न प्रकारचा स्क्रॅप गोळा केला जातो. एका विशाल कार्यक्षेत्रात पसरलेला हा भाग भारतातील अशा प्रकारचा पहिलाच स्क्रॅप यार्ड आहे, ज्यात अत्याधुनिक स्क्रॅप प्रोसेसिंग युनिट आहे. विभिन्न प्रकारच्या स्क्रॅपच्या साहित्यासाठी वापरण्यात येणाऱ्या जास्तीत जास्त स्वयंचलितपणे चालवल्या जाणाऱ्या प्रगत मशिनरीमुळे स्टील बनवण्याच्या प्रक्रियेत जास्तीत जास्त कार्यक्षमता मिळत आहे. अलीकडील प्रगत घडामोडींच्या संदर्भात आता स्क्रॅप यार्ड आयुष्य संपलेल्या वाहनांचे तुकडे बनवण्यासाठी सुसज्ज करण्यात आले आहे. भाग्यलक्ष्मी स्टील ग्रुपचे युनिट एक बिलेटचे उत्पादन करणारे युनिट आहे. हे स्टील मेल्टिंग शॉप प्रत्येकी तीस टन क्षमतेच्या चार उच्च क्षमतेच्या इंडक्शन फर्नेसेसनी सुसज्ज आहे. दर्जेदार कच्चा माल किंवा स्क्रॅप कास्ट करावयाच्या स्टीलच्या ग्रेडनुसार या फर्नेसेसमध्ये चार्ज केला जातो.
एक लहान इंडक्शन फर्नेस आणि प्रगत स्पेक्ट्रोफोटोमीटर बी I S मानकांच्या अनुषंगाने वितळलेल्या धातूच्या रासायनिक संरचनेच्या अचूकतेची पुष्टी करतात. धातुमळी किंवा स्लॅग हटवल्यानंतर वितळलेल्या धातूच्या प्रत्येक बॅचचे नमुने घेतले जातात आणि रासायनिक संरचनेसाठी चाचणी केली जाते. ग्राहकांच्या गरजेनुसार मिश्र धातू ओतत त्यांची रासायनिक संरचना अनुकूल केली जाते. प्रयोगशाळेत केल्या जाणाऱ्या सर्व रासायनिक कार्यप्रणालींमध्ये भारतीय मानकांचं काटेकोर पालन केलं जातं. लॅडलद्वारा निष्क्रिय वायू आत सोडून वितळलेल्या धातूमध्ये एक जिन्सीपणा आणला जातो. यामुळे निर्माण होणाऱ्या बिलेट्समध्ये अचूकता आणि एकजिनसी संयोजन निर्माण होण्यास मदत मिळते. त्यानंतर निरंतर कास्टिंग प्रक्रियेद्वारा वितळलेला धातू बिलेट्समध्ये कास्ट केला जातो. पूर्णपणे स्वयंचलित पी एल सी ऑपरेटेड casting मशीन्समुळे अत्युच्च गुणवत्तेच्या बिलेट्सची निर्मिती होते. निर्माण होणाऱ्या बिलेट्समध्ये पिन होल्स किंवा ब्लो होल्स, उंचवटे किंवा कॅप्स मुळीच नसतात आणि त्याचा पृष्ठभाग गुळगुळीत आणि एक समान आकाराचा असतो. संपूर्ण प्रक्रिया व्यावहारिकदृष्ट्या शून्य कचऱ्याचे ध्येय साध्य करण्यासाठी केली जाते. बिलेट्सच्या उत्पादनानंतर एन आर एम किंवा न्यू रोलिंग मिल हे नाव असलेले युनिट दोन क्यू एस टी आणि सी आर एस बार्सच्या उत्पादनात गुंतलेले आहे. कच्चा माल म्हणून वापरले जाणारे बिलेट्स इनलाईन इंडक्शन हीटर वापरून गरम केले जातात. गरम बिलेट्स नंतर ओढून त्यांचे इच्छित आकारांचे बार्स बनवले जातात. या प्लांटमध्ये बारच्या आकाराला हळूहळू कमी करण्यासाठी रफिंग मिलचे सहा स्टँड्स आहेत. स्काडा आणि पी एल सी नियंत्रित इंटरमिजिएट मिलमध्ये चार स्टँड्स आहेत आणि फिनिश मिलमध्ये आठ स्टँड्स आहेत, ज्यामुळे बारच्या संपूर्ण लांबीमध्ये एक समान सेक्शन वजनाची खात्री होते. नंतर या बार्सचे उच्च दाबाची क्वेंचिंग प्रक्रिया वापरून क्वेंचिंग केले जाते. यामुळे बार्सना इच्छित मजबूती आणि तन्यता मिळते. अखेरीस कूलिंग बेडवर बार्सचे सेल्फ टेम्परिंग होते, ज्यामुळे क्यू एस टी बार्सचे तयार उत्पादन मिळते, म्हणजेच क्वेंच्ड आणि सेल्फ टेम्पर्ड बार्स मिळतात. पुन्हा अंतिम उत्पादनाच्या अत्युच्च गुणवत्तेची खात्री करण्यासाठी पाठवण्यासाठी तयार करण्याअगोदर भौतिक गुणधर्म, मजबूती, स्टील ग्रेड, रासायनिक संरचना, बेंड आणि रिबेंड गुणधर्म आणि इतर अनेक मापदंडांची काटेकोरपणे चाचणी केली जाते. वाहतूक आणि हाताळणी सुलभ व्हावी म्हणून बार्सना बॅचनुसार लेबल लावले जातात, बांधले जातात आणि स्टॉक यार्डात पाठवले जातात. तिथून ते ट्रक्समध्ये चढवले जातात आणि पाठवले जातात.
सहा मिलीमीटर कॉईल स्टीलसाठी एक वेगळी ड्रॉइंग लाईन एक समांतर लाईन म्हणून चालते. हे स्टील बार्स कॉईलच्या आणि यार्डमध्ये सरळ केल्यानंतर सरळ बार्सच्या स्वरूपात पाठवले जातात. हे सर्व असूनही एक मोठा स्टील प्लांट याचा अर्थ भरपूर प्रदूषके असा होतो. पण भाग्यलक्ष्मी स्टील इथे पर्यावरणासाठी चांगल्या प्रचलनांचे पालन करण्यात आम्ही निरंतर सक्रिय असतो. देशांतर्गत विकसित केलेले air pollution control unit furnace सेक्शनमधील धूर प्रभावीपणे ओढून घेते. या धुरावर प्रक्रिया होते आणि मौल्यवान धातूंच्या रिकव्हरीसाठी बॅक केले जाते. पाण्याच्या संवर्धनाच्या संदर्भात प्लांटमध्ये पावसाचं पाणी गोळा करण्यासाठी एक मोठा जलाशय बनवून स्वयंपूर्णता साध्य केली आहे. हे पाणी इनहाऊस आर ओ प्लांटमध्ये शुद्ध केले जाते आणि विविध विभागांमध्ये पाठवले जाते. अखेरीस अशुद्धपणा असलेल्या या वापरलेल्या पाण्याचे पुनर्चक्रीकरण केले जाते आणि पुन्हा वापरले जाते. हरित पर्यावरण साध्य करण्याच्या हेतूने कंपनीने अत्यंत प्रभावीपणे परिसरात आणि सभोवती एक लाखांपेक्षा अधिक झाडांच्या रोपणासाठी चालना दिली आहे. कंपनीच्या इंजिनियर्सनी साध्य केलेली इंजिनिअरिंगची दुसरी अद्भुत गोष्ट म्हणजे स्क्रॅप यार्डमधील डिझेलच्या वापरातील कपात, ज्यामुळे प्रदूषण कमी झाले. इथल्या क्रेन्स आणि जेसीबीज आता डिझेलऐवजी विजेवर चालतात. हे ऊर्जेचं रूपांतरण कंपनीतच केलं असून त्या मशिनरीच्या मूळ उत्पादकांनी त्याची भरपूर प्रशंसा केली आहे. कोणत्याही उत्पादन युनिटच्या सुरळीत कामकाजासाठी औद्योगिक सुरक्षितता ही सर्वात महत्त्वाची बाब असते. भाग्यलक्ष्मी इथे एक वेगळा सुरक्षा विभाग आहे, जो नियमितपणे जागरूकता शिबिरे आणि प्रशिक्षणांचे आयोजन करतो. सुरक्षा ड्रिल्स वेळोवेळी आयोजित केल्या जातात. औद्योगिक सुरक्षा सप्ताहांच्या आयोजनामुळे ही महत्त्वाची बाब नेहमी निदर्शनात राहते. ही सुपरिचित वास्तविकता आहे की औद्योगिक ऑक्सिजन स्टील प्लांटमध्ये मोठ्या प्रमाणात वापरले जाणारे एक महत्त्वाचे संसाधन आहे. इथल्या सुमारे सर्व प्रक्रियांसाठी औद्योगिक ऑक्सिजनची गरज असते आणि याची अलीकडच्या कोव्हिड साथरोगाच्या वेळी प्रचंड मागणी होती आणि सीमित पुरवठा होता. एक जबाबदार कॉर्पोरेट सेक्टर उद्योग या नात्याने भाग्यलक्ष्मीने या अडचणीस व्यवहार्य दृष्टिकोनातून त्वरित प्रतिसाद दिला. सर्वात अगोदर आणि महत्त्वाची पायरी म्हणजे ऑक्सिजनचा वापर तीस टक्क्यांनी कमी करण्यात आला. हे साध्य करण्यास अनेक तंत्रज्ञानविषयक बदल करण्यात आले. दुसरं महत्त्वाचं म्हणजे परिसरात केवळ वीस दिवसांच्या विक्रमी वेळेत वैद्यकीय दर्जाच्या ऑक्सिजनच्या निर्मितीसाठी एअर सेपरेशन युनिट स्थापित करण्यात आलं. हे आमच्या इंजिनियर्सच्या अविश्रांत परिश्रमांमुळे शक्य झालं.
आणि आता आपली सामुदायिक सामाजिक जबाबदारी पार पाडताना आम्ही याच्या पंचाहत्तर टक्के ऑक्सिजन विविध वैद्यकीय युनिट्सना मोफत पुरवतो. व्यावसायिक व्यवस्थापन आणि द्रष्ट्या संचालक मंडळाच्या नेतृत्वाखाली विश्वस्तरीय तंत्रज्ञान आणि उत्कृष्ट आणि कल्पक अशा इंजिनियर्सद्वारा आलेल्या मजबूतीमुळे आणि कठोर मेहनत करणाऱ्या कामगार आणि कर्मचारी वर्गाच्या जागरूक समर्थनामुळे भाग्यलक्ष्मी स्टील ग्रुप आणि त्याचा व्यापक स्वरूपात मान्यताप्राप्त ब्रँड पोलाद राष्ट्राच्या उभारणीच्या प्रक्रियेत निरंतर योगदान देत आहे.